बेस्टकडून प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. भर पावसामध्ये वायपर नसलेल्या बसचा वापर सुरू आहे. कुलाबा आगारातील ही घटना आहे. बेस्टकडून प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. भर पावसामध्येच वायपर नसलेल्या गाड्या ह्या रस्त्यावरती काढण्यात आल्या आहेत आणि कुलाबा आगार ह्या ठिकाणची ही घटना आहे. ही बस आहे. बेस्टकडून प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. भर पावसामध्ये वायपर नसलेल्या गाड्या ह्या रस्त्यावरती धावू लागलेल्या आहेत आणि त्यामुळं अपघात होण्याची शक्यता आहे. हे दृश्य आपण पाहतोय. बेस्टकडून प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. वायपर नसलेल्या गाड्या बेस्टकडून रस्त्यावर उतरवण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. मुसळधार पाऊस मुंबईमध्ये सुरू असतानाच भर पावसामध्ये वायपर नसलेल्या गाड्या ह्या बेस्टनं रस्त्यावरती उतरवलेल्या आहेत आणि त्यामुळे प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू आहे का असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. बेस्टची ही गाडी आहे आणि या गाडीला वायपर नाही आहे, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे बेस्टकडून प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू आहे का असा प्रश्न देखील उपस्थित झालेला आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, बेस्टकडून प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू आहे का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. वायपर नसलेल्या गाड्या रस्त्यावरती धावू लागल्यात. मनोज.
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर कालपासून पावसाने मुंबईमध्ये सुरुवात केलेली आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं पावसाला सकाळपासून जोर धरलेला आहे आणि त्यामध्ये संपूर्ण ठिकाणी सकाळ भागामध्ये पाणी देखील साचलेलं पाहायला मिळालं. तसंच आपण बघितलं तर रेल्वे सेवा ही कुठेतरी ठप्प झालेली पाहायला मिळाली आणि आपली दुसरी वाहतूक आहे जी आपण मुंबईची दुसरी लाईफलाईन बोलू ती म्हणजे बस सेवा. बस सेवा देखील आपण बघितलं तर या ठिकाणी सुरू होती, पण या ठिकाणी बस सेवामध्ये वायपर नसलेली बस ही चालू असताना आपल्याला पाहायला मिळाली. त्यावेळी आजचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. त्यामध्ये ड्रायव्हर मोठ्या प्रमाणामध्ये जे प्रवासी या बसमधून प्रवास करतात त्यांचा जीव धोक्यात घालून आपण या ठिकाणी बघतोय की प्रवास करत आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सकाळपासून जोरदार पाऊस पडत आणि त्या पावसामध्ये बस ड्रायव्हर हा विदाऊट वायपर असलेला बस चालवत आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कुठेतरी धोका देखील झाला असता.
अगदी
पण या ठिकाणी आपण बघतो हे बस सेवाकडनं मोठं निष्काळजीपणा या ठिकाणी केला गेलेला आहे. वायपर नसलेली बस ही पाऊस.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.